नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज आहे माझ्या दिशांचा बर्थडे, पाचवा बर्थडे आहे. तर त्यानिमित्ताने मी आज ना घरामध्ये पावभाजी करणार आहे. तीस ते पस्तीस लोकांच्या हिशोबाने मी पावभाजी करणार आहे. तर त्यासाठी आहे ना मी इथे बघा सगळं फ्लावर वगैरे सगळं पसारा झाला, सगळा पसारा तसाच आहे. थोडेसे अर्धे सोलून घेतलेत मटार आणि एवढं भरून मला पावभाजी करायची. तर बघूया आपली पावभाजी कशी होते. शिवाय आपलं डेकोरेशनसुद्धा करायचं, हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि आपण बर्थडे सेलिब्रेट कसं करणार आहे, कोण येणार आहे आपल्याला, हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर मग चला आपण पुन्हा भेटू. माझा अवतार खूप असा बेकार आहे, कारण आम्ही बलून्स वगैरे फुगवायचं काम चालू आहे. आणि इकडे आमचा बर्थडे बॉय उठलेला आहे. हाय, कसं वाटतंय? आज स्कूलमधून आल्यानंतर याला जरा झोपवलं होतं, म्हटलं थोडं संध्याकाळसाठी फ्रेश होऊ दे म्हणून. आणि आता जस्ट उठलाय आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे पाचला पाच मिनटं बाकी आहेत आणि आमचा बर्थडे आहे आठ वाजता. तर आता बलून वगैरे फुगून नंतरला मग आपलं डेकोरेशन वगैरे करायचं आहे. एक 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 तयारी चालू आहे. ह्याला झोपवलं होतं म्हणजे हा जरा जरा फ्रेश होऊ दे संध्याकाळसाठी, कारण सगळे त्यांचे फ्रेंड्स वगैरे पण येणार आहे आणि रिलेटिव्ज वगैरे पण येणार आहेत.
फुटणार आहे तो. फुटतील तो, फ्रेंड लोकांना दिसणार नाही.
आणि सृष्टी इथे मदत करते बलूनला हवा भरण्यासाठी. दिशा, मस्ती नाही करायची.
फुटले तर ना मग तुला भेटणार नाही.
तर मंडळी, इकडे आपले बघा डेकोरेशन रेडी झालेलं आहे. बलून्स इथे असं छान लावलेत आणि असं हे कर्टनचं आम्ही ह्या टायमाला केलंय. आणि इथे आजूबाजूला आहे बघा सगळा पसारा सुद्धा आहे. आणि आमचे बर्थडे बॉय इथे खाली बसलेले आहेत, कारण मी करते पावभाजी, तर ते कांदा डोळ्यात झोंबतोय त्याच्या. इथे बघा सगळं आता हे सगळं क्लीन करायचंय आणि मग आपण काय करणार, दिशांकचा बर्थडे. अशा प्रकारे ना आमचं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, हे बघा इथे असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे माझी आई बसलेली आहे, इथे मोठ्या वहिनी, आणि इथे कोण बसलंय, विहान आणि दिशांक बसलेले आहेत. आता माझी तयारी बाकी आहे, पावभाजी झालेली आहे. तर दिशांच्या बाबांनी डोरला सुद्धा छानपैकी असं डेकोरेशन केलंय बघा. हे थोडी आपली दिवाळीची लाइटिंग आहे, ते काय आम्ही काढली नाही, पण अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलंय. आणि बघा याची मस्ती बघा, मस्ती बघा, ही बघा, ही बघा, ही बघा रेडी होते बघा, सृष्टी रेडी होते बर्थडेसाठी.
बर्थडे बॉय लपलाय काय?
आरशात बघायला गेल्या. तिला तिला नाही तिला इलू जा तिकडे बस बाबांच्या बाजूला. हा ती बघ, ती बघ तिथे.
हे बघ, हे बघ, हाय काय अजून.
विहान बस आहेत ना, विहान बस.
त्याच्या बाजूला बसायचा मग त्याला सांगा कसं कट करायचं.
नाही नाही, तू बस, तू बस.
तुम्हाला पण लावू.
हॅलो. अरे आलो आलो, थोडा वेळात आलो, केक कापतोय.
हे सावकाश. अरे संपलं बा. Birthday dear Disha, happy birthday to you, may God bless you, God.
सगळं कट करतोय तो वरपासून खालपर्यंत.
बाकीच्यांना भरू दे.
तर इकडे आम्हाला दिशांकला काही हे होत नाही, खारा लागला नाहीये की माझे गिफ्ट कुठे, गिफ्ट फोडायचे, गिफ्ट फोडायचे. तर म्हटलं ठीक आहे, बघा हे फोडून झाले ऑलरेडी. आता हे कोणी दिलं होतं? निश्वनी दिलं. निश्वनी हे दिलेलं बास्केटबॉल वाटतं ना, कुठे आहे ते?
हा बेडरूममध्ये.
हो, तिकडे बॉल क्रिकेट नाही खेळतायत.
घेऊन ये जा. तीनशे वर्षांनी दिले ते.
हा बघ, हा बघ.
आणि दुसरं त्याच्यावरचं कुठे आहे?
बास्केट कुठे आहे?
ते सगळे गिफ्ट आले.
हा बाबा.
आण बघू.
किती चिकट मोठे लावले आहेत. ते कसं लावायचं ते कळत नाही एकतर. हँग करायचा आणि बॉल त्याच्यात टाकायचा.
अवनी कपिल मावानी. आता कोण मला पण इकडे खाली
दिशांक जा खाली.
नाही, मला
देते मी तुला, मी तुला एक एक देते, मग तू एक एक ओपन कर. हे निश्वनी दिलेलं ना, हे आपण कुठे लावणार तू बास्केटबॉल खेळायला?
पण घ्या.
इथे वरती.
वरती कुठे? इथे.
मम्मीच्या घरात लाव.
मम्मी, तू आणि मम्मी रोज दुपारी खेळा आता.
हम्म.
थांब थांब सोन्या, मला नाव, मला पहिले नाव बघू दे. थांब
नाव नाही.
थांब, मी बघते नाव. हा
नाव नाही त्याला.
नाही
नाही वाटतं.
फोडून झालं की बरं ह्याच्यात ठेवायचं. हा
नाही करत.
हे हे काय बोलतात त्याला?
सगळं हे आहे,
काहीतरी बोलतात त्याला, आठवत नाही मला.
पेन्सिल, इरेजर वगैरे, कलर बिलर सगळं आहे याच्यामध्ये.
कलर बॉक्स बघा, कलर बॉक्स बघा.
बघा कसा फोडतो. थांब, हे कोण दिले बघू दे.
ठीक आहे.
तीनशे एक.
बघ.
ते ती वाली जाडी भाभी नाही का, त्यांनी दिले.
हम्म.
ठेव आतमध्ये ठेव आता.
आता नाही खायचं, काढून ठेवायचं.
हे बघ, हिने पण तेच दिले बघ.
कलरच आता कलरच भेटणार ना.
हा, आता दोन्ही कलर रूम कलर रंग हे करून रंगवून टाका आपला आणि सुस्तीचा.
<laughs> हे बघ, हे बघ, हे बघ, ड्रॉइंग बुक दिले. तुला ड्रॉइंग बुक पाहिजे ना?
ह्याच्यात पण कलर बुक आहे, ही पण कलर बुक आहे.
ते बोलले तिकडून आणलं असेल. हे बघ, ड्रॉइंग बुक दे इकडे.
कोणी दिलं? From Tanvi three zero two.
Three zero two, हा तीच ती वरचे.
अरे थांब, चिकटपट्टी नाही.
त्याला मला बघू तरी देत ना कोणी ब दिले ते, ह्याला नाव नाहीये
नाव नाही लिहित तर बाजूला ठेवा.
नाव दिलंच नाहीये काहीतरी.
है ना. जाऊ दे आता काय करणार ना.
हा.
हे यांनी कांबळे काकीने दिले.
हम्म.
ते ओपन कर.
अच्छा, ह्याच्यात हे असतात ना, ड्रॉइंग काढले त्याच्यात कलरचे नाव दिलेले असतात, ते वाला आहे.
कलर पेटी.
सोबत कलर पण आहे.
वॉच, नवीन वॉच दिशांगला.
बघू. ओ,
Sharpener.
कोणी दिले?
हे ते आलेल्या काकी नाही का आमच्या जुन्या शेजारी.
हा हा.
आता हे बघ.
<laughs> तुला काय पडलं?
हे कलर बुक आणि कलर बुक
तू कलर बुकच तुला ओपन करायला मिळते.
बघ, कलर बुक सोबत चिटकवून दिलंय.
पेन्सिल, कलर पेन्सिल. बरं आहे ना, घ्यायची गरज नाही ना.
हे बघ,
उसे नाव दे, उसे नाव दे.
हे बघ, हे बघ, अशी वाली बुक आहे. बुक खोलून बघ.
बुक बघ किती मस्त मस्त आहे. आता एक ड्रॉवर ओपन करून ठेवायला पाहिजे याच्यासाठी ना.
हे काय?
ह्याला कलर करायचा, सेम टू सेम कलर करायचा असतो, कळलं का?
आयु काय?
आयोग आयोग दिशांकचा स्कूल फ्रेंड.
आयोग.
आयोगने काय दिलं बघूया आपण. हा, दिशांकचा स्कूल फ्रेंड आला होता. युवराज आलाच नाही.
काय आहे? स्पायडरमॅनचं हे.
त्यांच्या ना स्कूलमध्ये याची क्रेज आहे, प्रत्येक मुलाची वॉटर बॉटल, बॅग
हम्म.
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅनची. हा, आणि एकाने घेतली तर ही सगळे बॉय लोक स्पायडरमॅनच बघ. आयोगच्या मम्मीने पण
काय आहे हे?
हे दिलं असेल.
पझल, पझल आहे, पझल.
स्पायडरमॅनच काहीतरी दिलंय.
पझल पझल असेल.
थांब बघूया, थांब ना.
पझल आहे ते, हे लावतात ना आपण. मला पण नाही.
ही मुलं झाले स्पायडरमॅनची वेडी.
अरे ते.
ते अजून कैची आण ना. थांब ना, मी ओपन करते. बसाव.
अरे ते सेतुबाई.
दीदी आलेली ना मगाशी, ओवी दीदी.
नवीन टिफिन बॉक्स.
उद्या आज घेऊन जाणार.
हे बघ, नवीन नवीन टिफिन बॉक्स.
झाकणच झाकण कुठे आहे?
हे बघ, नवीन नवीन टिफिन बॉक्स.
ये दादाचं गिफ्ट आण जाते, दादान दिला ते.
ते
दादा.
काकीने
पझल आहे, पझल.
हा, स्पायडरमॅनचं पझल आहे.
चार्जिंगला लावलं.
हा.
ते असतं ना लावायचं ते
हम्म.
असं वालं
वेगवेगळ्या कलरचे पझल आहे.
थांब ना, ते असं लावायचं असतं स्पायडरमॅन सेम टू सेम.
वेगवेगळ्या ह्याचे.
ह्याला नाही काढ आता येणार.
त्याला आत्ता नाही येणार.
पहिला आपण सगळे ओपन करूया ना.
ओपन केलं आता नाही, आधी ओपन केलं.
हो ना, असं ठेवते थांब. हे बघ, हे बघ, हे बघ काय आहे. हे बघ, हे पण ओपन करायचंय.
हे असतं ना पोरीला.
बघ, काकीने दिलेलं ओपन करायचंय. काकीने काय दिलं बघूया ना. ते सगळं हरवणार तो स्पायडरमॅनचं.
Doll, wow,
सगळं हरवणार आहे तू. ही हा बघ ना, स्पायडरमॅन आहे हा.
doll
कोणी
कोणी दिला?
Spiderman,
दिलंय बघ जरा.
Dhruv,
इकडे बघ, इकडे बघ.
Spiderman बघ.
तू ते हरवणार सगळे दिशांक.
कैची दे.
तुम्ही हसणार, तो छोकरा असेल ना, तर तेव्हा निघतो ते.
हे बघ, काकीने काय दिले बघ.
थांब थांब थांब.
कैची तर सुटली खाली. एवढा मोठा रोबोट.
थांब.
अरे काय असं ओढ ना ते.
ते
बाप रे दिशांक, एवढा.
दाखव दाखव इकडे. बापरे,
दोघांना उभा करा, दिशांक आणि त्याला. उभा राहा, उभा राहा, तू उभा राहा. स्पायडरमॅनला घेऊन उभा राहा ना.
कुणी दिलंय ते गिफ्ट?
ते ध्रुव.
ध्रुव, ध्रुव. दिशांकचा स्कूल फ्रेंड.
श्रेष्ठा दीदी दोनशे तीन. काय आहे ते? हे? हे कलर्स असतील.
कलर्स नाही.
कलर्सच वाटतात. कैची दे का इकडनं
हा, कलर पेन्सिल बारा वॅक्स. हा,
मम्मी
पेंटिंग करायची तुला.
त्याच्या खाली पण असेल.
हा, त्याच्या खाली पेन्सिल आणि आहे, पण ते कसं ओपन करणार ना हे?
अरे खालून नाही ओपन करायचं, ते वरचं काढायचं असेल.
खालनं ओपन करतात वरचं कसं काढणार तू?
हे काढायचं असेल एक एक हे मेकअप बॉक्स.
हे बघ, हे बघ. वाव वाव दिशांक, इकडे बघ.
वाव दिशांक, हे बघ.
काकीने किती मस्त मस्त दिले. हे बघ, हे बघ,
स्पायडरमॅन सोडून दे.
हे बघ असं.
आता कुठे ते?
आता नाही.
वाव, thank you काकी बोला. काकीला उद्या फोन करून सांगा.
कसा कसा
वाव,
कसं?
लपून ठेवते.
आता हे सगळं जपून ठेवायला लागेल कलर कलर.
मोठं झालं काढायला भेटतंय.
हम्म. हे ना कबाडात वरती ठेवायला पाहिजे ना हो?
What is this यार?
ते काय खालचं?
बघू.
हा पण दुसरा कोणता तरी सुपरमॅन आहे.
हा बघ सुपरमॅन, हा बघ.
हल्क आहे, हल्क आहे ना? दाखव. नाही, हल्क नाही, दुसराच कोणतरी आहे तो.
अव्हेंजर वाटतोय.
हम्म.
दिशांगच्या मम्मीने दिशांगला दिलेली आहे रिमोट वाली कार. ए तू दे इकडे, इकडे दे.
त्याच्या मनासारखंच झालंय.
सुरुवात झाली त्याची कलर करायची दिशांग, कारण त्याने बर्थडेच्या खूप दिवसापासून मम्मी तू मला रिमोटची कार गिफ्ट दे, म्हणून दिशांगच्या मम्मीने दिशांगला दिलेली आहे रिमोटची कार गिफ्ट.
कारण की तो बोल हो चालतच नाही.
बाकी दिशांगच्या मामानी कपडे, ही मावशी त्रिवेणी मावशीनी पण कपडेच घेतले आणि बाकी सगळ्यांनी असे कलरिंग बुक्स वगैरे असं दिलेलं आहे.
दाखव.
आणि त्याच्या
बघू.
पुढे ठेव तिकडे.
इकडे आण, दे इकडे माझ्याकडे दे, दे मी लावते तिकडे, मी दाखवते इकडे दे.
एवढीच चालते, पुढे काय चालतच नाही.
दिशांगच्या काकीनी हे दिलेलं आहे कलरचं, मस्त की ओपन होतं ते, असं जसं की आपला मेकअप सेट असतो ना तसं हे कलर ओपन होतं.
हा,
कुठे उडतोय?
आणि दिशांगच्या सगळ्यात आवडीचं गिफ्ट म्हणजे हा स्पायडरमॅन का सुपरमॅन कोणतरी आहे,
सुपरमॅन.
मिस्टर अमेरिका येतो ना.
हा मिस्टर अमेरिका. हा तर तो त्याच्या स्कूल फ्रेंडच्या मम्मीने गिफ्ट दिलेला आहे आणि त्याला खूप जास्त आवडलाय तो.
ए मला चालते ना. चाल तिकडे बाहेर.
आणि तो ॲव्हेंजर एक आहे.
मला पण, मला पण, मला पण, मला पण, मला पण.
हे पुढे घेऊन जाते.
हा, आता दादाने दिलेली गा मम्मीने दिलेली गाडी चालवतोय. <laughs> तर दिशांगचा आजचा सगळा असा दिवस होता आणि तो खूप खुश झाला.
चार्जिंग नाही दिशांग त्याला.
खूप दिवसापासून त्याचं चाललं होतं की आई माझा बर्थडे कधी, बर्थडे कधी.
बघू मला एक, मला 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 एक.
फायनली तो दिवस आला आणि त्याचा आम्ही बर्थडे केला. कसं वाटलं तुला तुझा बर्थडे केल्यावर?
चार्जिंग आहे.
छान वाटलं. आता उद्या पण करायचं बर्थडे? हा उद्या पण बर्थडे करायचा आपण. हा आपण रोज बर्थडे करायचे.
दाखव रे.
तर असा सगळा आपला आजचा दिवस होता.
चालत नाही रे.
तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय कर बाय.
बाय.
<laughs>